स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा.
कोणी हो आमदार मी हो का राहो, पण भाजपचाच आमदार झाला पाहिजे ही संकल्पना आपण ठेवायची. भाजपचा आमदार होण्याचा पहिला मान मला मिळाला, तुम्ही भाजपचा आमदार झाला आणि आज तुमच्या सगळ्यांच्या मदतीने मी तिसऱ्यांदा आमदार झालो. तर ही ही कोणी हो कोणी हो आमदार मी हो का राहो, पण भाजपचाच आमदार झाला पाहिजे ही संकल्पना आपण ठेवायची. मी काही असा हे पट्टा लावलेला नाही की मीच आमदार व्हायला पाहिजे, तो कोणी होईल तो भाजपचाच आमदार झाला पाहिजे, या दृष्टीने आपण काम करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा, जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.